मित्रो नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावर संवाद साधण्यासाठी एका वेगळ्या ठिकाणी येऊन मी बसलो. एक तलाव जो दरवर्षी पावसाळ्यामध्ये भरून वाहत असतो, त्या तलावाच्या पाण्याचा साठा ज्या ठिकाणी येत असतो त्या ठिकाणी मी बसलेलो आहे. माझ्या पाठीमागं असलेल्या दगडांच्या वरती पाण्याच्या खुणा स्पष्ट दिसत आहेत आणि तळ्यातलं पाणी जवळपास संपत आलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी संपणार हे खरंही आहे. मात्र पाणी एवढ्या झपाट्यानं कमी होणं हे यावर्षीचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. अर्थात दरवर्षी पाणी वेगाने घटणं, पाणी वेगाने संपत जाणं हे घडतंय आणि आपण दरवर्षी म्हणतो की यावर्षीचा उन्हाळा उच्चांकी असणार आहे. यावर्षी तर तापमान 49 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाईल असा संशोधकांनी, हवामान तज्ज्ञांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. अनेक गावामध्ये टँकर पुन्हा सुरू झालेले आहेत. पाणी पुरवठा करणं दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे. शुद्ध पाण्याचा पुरवठा होणं ही मानवी जीवनासाठी अत्यावश्यक गरज असताना देखील हे पाणी मिळणं दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे. खरं सांगायचं झालं तर पाणी पिण्यासाठी लागतं, शेतीसाठी लागतं, स्वच्छतेसाठी लागतं, उद्योगांसाठी लागतं आणि पाण्याला त्याच्यामुळे जीवन असं म्हटलेलं आहे. पाणी नसेल तर पृथ्वीवरील जीवसृष्टी असू शकत नाही, कारण वनस्पती, कीटक, पक्षी, मानव प्राणी, इतर सर्व प्राणी यांच्यातलं जर सरासरी प्रमाण काढलं तर 90% इतकं पाणी या सर्व सजीवांच्या मध्ये असतं. इतकं महत्त्वाचं असणारं पाणी दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललंय आणि म्हणून आपण दिवसेंदिवस भूगर्भामध्ये अनेक ठिकाणी भोकं पाडून म्हणजेच कूपनलिका किंवा borewell घेऊन हे पाणी मिळवायचा प्रयत्न करतोय. या कूपनलिकांचं तंत्रज्ञान हे एक घातक तंत्रज्ञान म्हणून पुढे येत आहे आणि त्याबद्दलच आज मी आपल्याशी संवाद साधणार आहे. खरं सांगायचं झालं तर पाणी हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोन मूलद्रव्यांचा संयोग. यातला हायड्रोजन हा स्फोटक वायू आहे आणि ऑक्सिजन त्याच्या ज्वलनाला मदत करणारा वायू किंवा मूलद्रव्य. या दोन मूलद्रव्यांचा संयोग जे तयार होतं त्याला आपण पाणी असं म्हणतो आणि हे पाणी जीवन म्हणून ओळखलं जातं.
असं हे पाणी जे आहे ते पावसातून आपल्याला उपलब्ध होतं. पाऊस जमिनीवर पडतो आणि ते पावसाचं पाणी जे आहे ते जमिनीवरून वाहत असताना अनेक घटक आपल्याबरोबर घेतं आणि त्या घटकांच्या माध्यमातून हे पाणी आपल्यापर्यंत पोहोचतं. ते पाणी आपण पिण्यासाठी वापरतो. पावसाचं पाणी जे शुद्ध पाणी किंवा ज्याच्यामध्ये इतर क्षार वगैरे नसतात असं पाणी आपल्या शरीराला हानिकारक असतं. त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात क्षारांचं प्रमाण असणं हे अत्यावश्यक असतं. हे पाणी आपल्याला पूर्वीच्या काळामध्ये नद्यांच्या मधून सहज उपलब्ध व्हायचं. माझ्या लहानपणी आठवतं मला आजही की वाहणाऱ्या पाण्यामध्ये खाली वाकून जनावरांच्या सारखं आम्ही पाणी पिलेलो आहोत. आज असं झऱ्यातून वाहणारं पाणी पिण्याचं धाडस कोणताही लहान मुलगा करू शकणार नाही किंवा मोठा माणूस ज्याला हे आठवतं तो देखील करू शकणार नाही. कारण निसर्गामध्ये जागोजागी आपण अशा पद्धतीनं निसर्गाची हानी करत गेलेलो आहे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत गेलेलो आहे की ते पाणी कशा स्वरूपाचं असेल, त्यात कोणते घटक असतील याची कुठलीही आपल्याला पूर्वकल्पना नसल्यानं ते पाणी पिण्याचं आपण धाडस करू शकत नाही. जगामध्ये सरासरी 41 इंच इतका पाऊस पडतो. भारतात त्यापेक्षा जास्त म्हणजे 43 इंच इतका सरासरी पाऊस पडतो आणि महाराष्ट्रातलं प्रमाण तर त्याच्यापेक्षा आणखी कितीतरी जास्त आहे. महाराष्ट्रामध्ये 48 इंच इतका पाऊस पडतो. तरी देखील महाराष्ट्रच नव्हे तर भारतातील अनेक गावात, भारतातीलच नव्हे तर जगातील अनेक गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागलेलं आहे. त्याच्यातूनच केपटाऊन या शहराला 14 एप्रिलपासून एक थेंबही आम्ही पाणी पुरवणार नाही अशा प्रकारची उद्घोषणा तेथील स्थानिक स्वराज्य संस्थेनं केली आहे. आणि 14 एप्रिलला 0 our असेल, म्हणजे पाण्याचा एकही थेंब उपलब्ध नसेल अशा प्रकारचं माहिती प्रसृत करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नसलं तरी आपल्या banglore शहरामध्ये जवळपास अशीच परिस्थिती उद्भवलेली आहे. या banglore शहरामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा पाण्याच्या वापरावरती कडक निर्बंध आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात कोल्हापूरसारख्या शहरात सुद्धा borewell खोदण्याची जणू काही स्पर्धा लागलेली आहे. पूर्वीच्या काळी भूजल वापरलं जायचं ते विहिरीच्या माध्यमातून. विहीर खोदायला अनेक वर्ष लागायची. विहिरीचं खोदकाम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागायचं. त्यातून उपलब्ध होणारं पाणी तसं कमी असायचं. मात्र बोरवेलचं तंत्रज्ञान 1970-72च्या दुष्काळामध्ये आपल्याकडे युनिसेफच्या माध्यमातून आलं आणि ते इतकं पॉप्युलर झालं, इतकं लोकप्रिय झालं की ज्यांच्याकडे पैसे आहेत अशा लोकांनी borewell खोदायला सुरुवात केली.
त्या बोरवेलच्या माध्यमातून पाणी हमखास मिळतं अशी धारणा झाल्यामुळं गावोगावी borewell पहिल्यांदा आले. गावात पिण्याच्या पाण्यासाठी हापसा ही पद्धत सुरू झाली आणि त्यानंतर शेतासाठी पाणी उपसण्यासाठी borewell खोदल्या गेल्या किंवा खोदाईची स्पर्धा सुरू झाली. ही स्पर्धा इतकी वाढली की अनेक भागामध्ये एका एकरात 9-9 borewell खोदलेले आहेत. शहरामध्ये तर प्रत्येक बंगल्याच्या कडेला एक borewell अशा पद्धतीनं बोरवेलची खोदाई झालेली आहे. त्यामुळे शासनाचे असणारे नियम 200 फुटापेक्षा जास्त खोल borewell घेऊ नये किंवा 200 मीटरपेक्षा जास्त अंतर दोन बोरवेलमध्ये असलं पाहिजे, हे नियम पाळले जातात किंवा नाही हे तपासणारी, त्याची नोंद ठेवणारी अशी कोणतीही यंत्रणा अस्तित्वात नाही किंवा अस्तित्वात असलेल्या यंत्रणेकडे तशा पद्धतीची माहिती नाही. 2016 साली banglore शहरामध्ये पाणी टंचाई निर्माण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेनं बोरवेलची नोंदणी करणं सक्तीचं केलं आणि त्यामधून उघडकीस आलेली माहिती अशी आहे की एकट्या banglore शहरामध्ये 3,19,211 इतक्या borewell खोदण्यात आलेल्या आहेत. या बोरवेलमधून मिळणारं पाणी जास्तीत जास्त मिळावं यासाठी खोल खोल borewell खोदल्या जाऊ लागल्या आणि ह्या कूपनलिका खोदण्यांच्या मध्ये मराठवाड्यासारख्या भागामध्ये 600-700 फुटापर्यंतच्या कूपनलिका अगदी सहज खोदल्या जात होत्या. पाणी मिळेपर्यंत borewell खोदली पाहिजे अशा प्रकारची धारणा झाल्यामुळं खूप खोल borewell घेतल्या जात होत्या आणि यातून जास्तीत जास्त खोलीच्या बोरवेलची नोंद जी झालेली आहे ती 1800 फूट इतक्या खोलीची झाली. भारताप्रमाणेच अमेरिकेतील परिस्थिती आहे. अमेरिकेमध्ये, उत्तर अमेरिकेत विशेषतः मोठ्या प्रमाणात कूपनलिका खोदण्यात आलेल्या आहेत आणि या कूपनलिका खोदल्या जात असल्यामुळं खाली असलेलं पाणी, भूगर्भातलं पाणी जे त्या ठिकाणी पोहोचायला कित्येक वर्ष लागलेली होती, शेकडो वर्ष लागलेली होती, ते पाणी आम्ही भरमसाठ अमर्याद पद्धतीनं उपसायला लागलो. पूर्वी विहिरीचा जो स्तर असायचा तो साधारणपणे बेसॉल्ट खडक सुरू होण्यापूर्वीचा किंवा त्या खडकापर्यंतचा भाग असायचा. मात्र आता त्या थराच्या खाली कित्येक फूट खोल जाऊन आपण पाणी उपसायला सुरुवात केल्यामुळं त्या ठिकाणी पाणी पोहोचणं, पुन्हा पाणी त्या ठिकाणी जाणं हे कठीण होत गेलं आणि त्यामुळं अनेक borewell सुरुवातीला खूप चांगलं पाणी देत होतं आणि नंतर मात्र कोरड्या पडायला लागल्या. त्या borewell कोरडी पडली म्हणून त्याच्या शेजारी borewell, आणखी त्याच्या शेजारी borewell, अशा पद्धतीनं एकेका एकरामध्ये 4-5 borewell सहज दिसतील अशी परिस्थिती मराठवाड्यात तर सर्रास आहे आणि कोल्हापूरसारख्या भागात सुद्धा हल्ली दिसू लागली. या बोरवेलमुळं जमिनीवर असणारं पाणी जे आहे, ते जमिनीवर असणारं पाणी सुद्धा घटण्याचं प्रमाण वाढत आहे.
एकीकडे जमिनीवर असणारं पाणी घटण्याचं प्रमाण वाढत असताना दुसरीकडे जमिनीतील शुष्कता वाढत आहे. कारण आपण जे पाणी, पावसाचं पाणी पडतं ते 48 इंच इतका पाऊस पडतो महाराष्ट्रामध्ये हे सांगितलं तरी पुढे या पाण्याची विभागणी जी होते त्यातल्या पाण्यामधून 67% इतकं पाणी हे समुद्राला जाऊन मिळतं. 17% पाणी वाफेच्या स्वरूपात पुन्हा अवकाशात जातं आणि केवळ 10% पाणी जे आहे ते पाणी आपल्या जमिनीमध्ये पाझरतं. हे 10% पाणी पाझरत असताना देखील शेतीसाठी उपसल्या जाणाऱ्या पाण्यामध्ये 30% पाणी नद्यांच्या पात्रातून किंवा तलावातून उपसलं जातं, जे जमिनीच्या पृष्ठभागावर असतं आणि उरलेलं पाणी जे आहे ते आपण भूगर्भातून विहिरी किंवा कूपनलिकांच्या माध्यमातून उपसतो. हे प्रमाण 70% इतकं आहे. मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचं पुनर्भरण होत नाही, त्यामुळं जमिनीची शुष्कता वाढते. जमिनीची शुष्कता वाढत असल्यामुळं खालून भूगर्भातून येणारी उष्णता जी आहे ती उष्णता हळूहळू भूस्तरापर्यंत येते आणि ते स्वाभाविकही आहे. पाणी पूर्वी ही उष्णता शोषून घ्यायचं आणि स्वतःकडे ठेवायचं. आत्ता असं उष्णतेला स्वतःकडे ठेवणारं माध्यम पृथ्वीच्या पोटामध्ये न राहिल्यामुळं आपोआप ही उष्णता भूपृष्ठाकडं नकळत येते. हे आपल्याला तसं दैनंदिन जीवनामध्ये जाणवत नाही, कारण हा फरक, हा बदल हा अतिशय हळूवार पद्धतीने होत असतो. दुसरीकडे भूगर्भातली शुष्कता वाढल्यामुळं खोलवर जाणारी झाडांची मुळं जी आहेत ती मुळं जळून चाललेली आहेत. मुळं जळून चालल्यामुळं ती झाडं वटत आहेत आणि झाडं वटल्यामुळं पडणाऱ्या पावसाचं पाणी पुन्हा तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जो काही एक मार्ग होता, कॅनॉल होता, चॅनेल होतं, ते चॅनेल आपण दिवसेंदिवस नष्ट करत चालले. या पद्धतीनं बोरवेलच्या दुष्परिणाम जे आहेत ते दुष्परिणाम दिसत आहेत. असं असताना देखील अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये एकेका दिवशी बोरवेलचं मशीन दोन दोन borewell खोदण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण दिवसेंदिवस या बोरवेलच्या माध्यमातून जमिनीतलं पाणी जास्तीत जास्त उपसायचा प्रयत्न करतोय. या सर्व प्रयत्नांचा परिणाम हा एवढ्यावरती मर्यादित राहिलेला. काही महिन्यांपूर्वी एक संशोधन निबंध प्रसिद्ध झालेला आहे नेचरसारख्या प्रतिष्ठित दैनिकातून, ज्याला विज्ञानातलं सर्वोत्तम संशोधन पत्रिका असं नामांकन लाभलेलं आहे. प्रत्येक संशोधकाला असं वाटतं की माझा शोधनिबंध नेचरमधून प्रसिद्ध व्हावा. अशा संशोधन पत्रिकेमध्ये एक अतिशय धक्कादायक शोधनिबंध प्रसिद्ध झाला आहे. तो शोधनिबंध वाचल्यापासून, त्यातील माहिती वाचल्यापासून माझ्यासारख्या माणसाच्या मनामध्ये भविष्याबद्दलची चिंता अधिक वाढत आहे.
तो शोधनिबंध सांगतो की भारत आणि उत्तर अमेरिकेमध्ये borewell ज्या खोदल्या गेल्या, कूपनलिका ज्या खोदल्या गेल्या, त्यातून 2180 गिगॅटन इतकं पाणी उपसलं गेलं की ज्याचं पुनर्भरण होऊ शकलं नाही. हे घडल्यामुळं भूगर्भामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचे साठे राहून पूर्वी एक घनद्रव पदार्थाचं मीडियम माध्यम त्या ठिकाणी होतं, त्या ठिकाणी हवेची पोकळी तयार झालेली आहे. हवेची पोकळी तयार झाल्यामुळं पृथ्वीची त्या त्या ठिकाणी असणारी घनपदार्थाची घनता जी होती ती घनता घटलेली आहे. ही घनता घटल्याचा परिणाम म्हणजे अनेक वर्ष, साधारणपणे 60च्या दशकामध्ये बोरवेलचं तंत्रज्ञान आलं, 70मध्ये ते भारतात आलं. मात्र त्या काळामध्ये अमेरिकेत सुरू झालेल्या borewell आणि 70-71 पासून भारतात सुरू झालेले बोरवेलची खुदाई या कूपनलिकांच्या माध्यमातून, बोरवेलच्या माध्यमातून जे पाणी उपसलं त्याच्यामुळे जे आतमध्ये हवेची पोकळी तयार झाली, त्या पोकळीमुळं घनता जी कमी होत गेली, त्या सगळ्यांचा परिणाम जो आहे तो मागील काही दिवसापूर्वी संशोधकांच्या लक्षात आला. आणि त्यांचं असं लक्षात आलं, पृथ्वी जी थोडीशी कललेल्या अवस्थेमध्ये स्वतःच्या कक्षेत सूर्याभोवती भ्रमण करत असते, ते तिचं कलणं हे 80 सेंटीमीटरने वाढलेलं आहे. आता 80 सेंटीमीटर हा आकडा एकूण पृथ्वीचा आकार पाहिल्यानंतर आपल्याला काहीच वाटत नाही. मात्र त्याचा परिणाम शीतकटिबंध, समशीतोष्ण कटिबंध आणि उष्ण कटिबंध याचे जे पट्टे होते, पूर्वीचे डिमार्केशन लाईन होत्या, त्यांना आपण कुठून मानत होतो ती ठिकाणं शेकडो किलोमीटरनं बदलली गेली. म्हणजे एका बाजूला शीतकटिबंधाचा मोठा भाग हा समशीतोष्ण कटिबंधात आलाय, समशीतोष्ण कटिबंधातील कित्येक किलोमीटर हे उष्ण कटिबंधात गेले, तर त्याच्या विरुद्ध बाजूला उष्ण कटिबंधातील शेकडो किलोमीटर हे समशीतोष्ण कटिबंधात, समशीतोष्ण कटिबंधातील अनेक किलोमीटर हे शीतकटिबंधात गेले. हा बदल घडल्यामुळे त्या त्या ठिकाणच्या जैवविविधतेला मोठा धोका पोचलेला आहे. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम जो झालेला आहे, या सर्व गोष्टींचा परिणाम तेथील संपूर्ण पर्यावरणावरती झालेला आहे. हे सर्व घडत असताना सर्वात महत्त्वाचा भाग पुन्हा राहतो तो पाण्याचाच. ह्या पाण्याची उपलब्धता करून घेण्यासाठी आपण borewell खोदल्या आणि भूगर्भामध्ये अनेक वर्षापूर्वी गेलेलं पाणी आपण उपसलं. आत्ता त्या ठिकाणी पाणी त्या प्रमाणात जात नाही आणि त्या ठिकाणी पाणी त्या प्रमाणात नाही पोचल्यामुळे हे बाकीचे घडणारे टोकाचे दुष्परिणाम आहेत. मात्र मूळ पाण्याचा प्रश्न आणखी गंभीर बनत चाललेला आहे.
तलावातल्या पाण्याचं जमिनीमध्ये घुसण्याचं प्रमाण हे वाढतंय. त्यामुळं मुळातच जगामध्ये पडणाऱ्या पावसाच्या अडीचपट पाणी साठवता येईल इतकी मोठी साठवण क्षमता तयार केलेली आहे. भारतासारख्या देशामध्ये 5000पेक्षा जास्त छोटे मोठे तलाव असताना देखील आपण पडणाऱ्या पावसाच्या केवळ 6% पाणी साठवू शकतो. हा 6% साठवलेल्या पाण्यातलं जमिनीत मुरणाऱ्या पाण्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे आणि हे वाढत असताना त्यामुळं तलावात उपलब्ध होऊ शकणारं पाणी जे आपण कॅनॉलच्या मार्फत, मोटारीच्या मार्फत शेतीसाठी किंवा अन्य कारणासाठी वापरू शकत होतो, हे पाण्याचं प्रमाण घटत चाललंय. एकूणच या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा जागतिक तापमानवाढीवर होतो आणि जागतिक तापमानवाढ झाली की आपोआप पाण्याची वाफ होण्याची प्रक्रिया ही गतीनं व्हायला सुरुवात होते. आज साधारणपणे असं म्हटलं जायचं की 17% पाण्याची वाफ होत जाते. पडणाऱ्या पावसाच्या एकूण पाण्यापैकी 17% पाण्याची वाफ होते. मात्र हे प्रमाण अनेक भागामध्ये 23%, 24% पर्यंत गेलेलं आहे. कोल्हापूरसारख्या भागामध्ये सुद्धा पाण्याची वाफ होण्याची प्रक्रिया ही गतीनं होते. या ठिकाणी काही वर्षापूर्वीपर्यंत म्हणजे 2016 पर्यंत तरी पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापैकी 5% पाण्याची वाफ होते असं म्हटलं जायचं. म्हणजे जे साठ्याच्या स्वरूपात आहे, वाहतं पाणी आहे, नदीच्या पात्रातून जाणारं पाणी, त्या पाण्याबद्दल आपण बोलतोय. मात्र आता हेच प्रमाण 12% पर्यंत गेल्याचं लोक सांगतायत. असंच जर होत राहिलं तर आपल्याला पाणी मिळणार नाही. पाण्याचं दुर्भिक्ष दिवसेंदिवस वाढत जाईल. 2016 साली दैनिक पुण्यनगरीच्या वर्धापन दिनानिमित्त मी एक लेख लिहिला होता आणि ज्यावेळेस मी प्रामुख्याने चर्चा केली होती ती कूपनलिकांचीच, बोरवेलचीच. या कूपनलिकांच्यामुळे, जास्तीत जास्त वाढणाऱ्या कूपनलिकांमुळे कोल्हापूर मराठवाड्याच्या दिशेने जाते असं मी त्याच्यामध्ये प्रतिपादन केलेलं होतं. मित्र, भारताचे जलपुरुष राजेंद्र सिंह राणा कोल्हापूरला देवाचं लाडकं लेकरू असं म्हणतात, कारण या भागाला वृक्षसंपदा असेल, नैसर्गिक जैवविविधता असेल, पडणाऱ्या पावसाचं प्रमाण असेल, 5 नद्यांनी मिळून पंचगंगा तयार होते, या 5 नद्यांनी सुपीक केलेला भूप्रदेश असेल, म्हणून या भागाला त्यांना देवाचं लाडकं लेकरू असं म्हणावं. मात्र आपण आपल्या कर्तृत्वामुळं, आपण आपल्या चुकामुळं देवाचं लाडकं लेकरू बनून खरंच राहणार आहोत का, हा मोठा प्रश्न आहे. कूपनलिकांचं प्रमाण असंच जर वाढत राहिलं जमिनीतून पाण्याचा उपसा असाच अमर्याद पद्धतीनं होत राहिला, जमिनीवर उपलब्ध असणाऱ्या चांगल्या पाण्याच्या साठ्यामध्ये असंच घाण पाणी मिसळत राहिलं तर पुढच्या पिढीला पाणी मिळणार आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाच्या उत्तरासाठी, या प्रश्नाची तीव्रता आणखी वाढू नये यासाठी आपण आजपासून प्रयत्न करायला पाहिजेत. बोरवेलवर 100% नसलं तरी जास्तीत जास्त त्यांचं प्रमाण घटवलं पाहिजे. नव्यानं borewell घेणं थांबवायला पाहिजे. प्रत्येक बोरवेलची नोंद झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये शासकीय मानकानुसारच मोटार बसेल याचीही काळजी घेतली गेली पाहिजे. स्वच्छ पाण्याच्या साठ्यामध्ये प्रदूषणयुक्त पाणी कदापिही मिसळणार नाही आणि ते पाण्याचे साठे खराब होणार नाहीत याची दक्षता घ्यायला. हे जर करायला आपण चुकलो तर पुढची पिढी निश्चितच आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं आपण पाण्याचा काटकसरीनं वापर करूया, पुढच्या पिढीसाठी ही नैसर्गिक संपत्ती जतन करूया. धन्यवाद.